सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी विधानसभा निवडणुकीसाठी तीन लाख सहा हजार दोनशे सेहेचाळीस इतके मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यासाठी शाहूवाडीत एकशे शहाण्णव तर panhala त एकशे सत्तेचाळीस अशी एकूण तीनशे त्रेचाळीस मतदान केंद्र कार्यरत आहेत. यंदा मतदारसंघात तब्बल सात हजार तीनशे वीस मतदार पहिल्यांदाच बोटाला शाई लावणार आहेत. शाहूवाडी विधानसभा निवडणुकीसाठी एक लाख सत्तावन्न हजार तीनशे सोळा पुरुष मतदार तर एक लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तेवीस महिला मतदारांची नोंदणी आहे. यावर्षी या मतदारसंघात सात हजार तीनशे वीस नवीन मतदारांची नोंद झाली आहे. त्यामध्ये चार हजार पाचशे सेहेचाळीस पुरुष तर दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर महिला पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणार आहेत. चौऱ्याऐंशी वर्षावरील चार हजार एकशे अठ्ठावन्न ज्येष्ठ मतदार आहेत. यामध्ये एक हजार सहाशे एकोणसाठ पुरुष तर दोन हजार चारशे नव्याण्णव महिला मतदार आहेत. मतदान केंद्राचं नियोजन करणं आणि आवश्यक सुविधांची व्यवस्था पाहण्यासाठी चव्वेचाळीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. निवडणूक आयोगानं जारी केलेल्या आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्यासाठी व्हिडिओ पथकं सज्ज ठेवण्यात आली आहेत. पाच स्थिर पथकं आणि तीन भरारी पथकांची नियुक्ती केली आहे. तसंच एकशे पंच्याहत्तर बूथवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा वॉच असणार आहे, असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं.